मित्रांनो, आता चाललो आम्ही बोरीच्या जत्रेला. रा- बघा तुम्ही कसा राडा करता, कसा नाचता. राडा तर होणार आहे काही, सगळं ब्लॉग मध्ये राहावा. यो आहे आमचा भाऊ निखिल. नाही इकडे चालवतो गाड्या. संदीप लांगे आहे, सौरभ लांगे आहे आणि इकडं यो मित्र, यो पण मित्र आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळा करा. तर चालला बोरीच्या जत्रेला.
चल चल, पुढे पुढे जाऊ दे, सरळ जाऊ दे. पुढचा ब्रिज पूर्ण उतरल्यावर अजून एक ब्रिज चढून करशील. जाऊ दे, जाऊ दे, सुसाट जाऊ दे. एकशे वीस ए,
टेकव टेकव टेकव, वाढव वाढव, संदीप लांगे वाढव. आता उतरलो गाडीच्या ना. आता आम्ही फोटोशूट करता होतो. बघा कसं लाईन उभं राहिलं. ही बघा कसं पोज बीज देता. आणि बघा पहिला पोज, पोज बघा फक्त. ही बघा पोज घ्या, घे घे कातील, घे कातील, घे कातील. ही पोज, यो फोटोग्राफर या काय ऐकत नाही पोरा, काय ऐकत नाही. तर चला आता नाचायला जाऊ तिकडं, तर काय विषय नाही. चला बाय बाय. पिवाला आता ज्यूस पिवाला. स्पॉन्सर बाय संदीप लांगी. बघा गायत्री मंत्र सांगतोय कानान. कोण पैसा भरेल त्यांचा प्लॅन चाललाय काहीतरी, बघूया काय करतान. पैसा कोण भरणार आहे तुमच्यापैकी? पैसा कोण भरणार आहे? संदीप मामा, पैसा कोण भरणार आहे? Sponsor by Sandeep Langi. Nikhil काय सांगितलं तुझ्या कानान?
थोड़ी देर में आपको पता चल जाएगा.
<laughs> ते बघा पिवला पिवला तो आपला नाही तर आपला येतोय. थांबा आल्यावर तुम्हाला दाखवतो. बदाम गेम आहे, बदाम गेम आहे. आला काय बदाम? बदाम अब्बा आज फुल पावर आहे. भेटला.
आता बोरीच्या जत्रेला चाललो आता घरा आम्ही. तर आता पालखीला जाऊ, पालखीच्या दोन तीन शॉट टाकतो, जास्त काय दाखवतो ना पालखीचा व्हिडिओ. समाधान आमचा बघा काय चालवतोय, फुल ट्रॉफिक आहे, ट्रॉफिक बघा फुल ट्रॉफिक आहे. कसा वाकरा तिकडे गाडी चालवतोय, हँडल बघा कसा लावलाय गाडीला एकदम कडक मध्ये. ट्रॉफिक आहे हो, धूर बीर क्लच प्लेट गेल्या सगळ्या गाड्यांच्या, तरी पण काय विषय नाही. मच्छर बघा, मच्छर ना जावाची. तर चला नंतर भेटू.
देवलान चाललो रे, देवलात नाही बा.
देवलान देवलान चाललाय, नारळ बिरळ घेऊन चाललाय मोहन पालखीला. आता आम्ही पण कुर्ता घालताव जाऊन, तर माझ्या बघा फक्त पालखीला कशी मजा येते.
यांना बोलू नको.
तर हे बघा यांनी काय कुर्ता बिर्ता काय घेतलाय ना अजून, घातलाय नाही. हाय कुर्ता बिर्ता हाय न. यो काय क्रेझी रायडर घेऊन कुर्ता काय आहे तुझा?
कुर्ता देशी होतो ते खाली नाही.
कुर्ता कुर्ता आणलेला आहे, आता तुम्हाला घालून दाखवतो कुर्ता कसा आहे. बघा माझा कसा शूट करतोय बघा आता कुर्ता आहे कुर्ता. तर बघू शकता कसा लुक आहे माझा एकदम ओके मध्ये. आरसन बघा.
आणि हा मी याची भाऊ. Bye bye.
कोण आहेस तू माझी?
मी तुझी बहीण.
ही माझी बहिणीच आहे. तर बघा ज्या मस्तीखोर आहे, तिचा विषय वेगळा आहे. चला बाय बाय. आता आता चाललोय पालखी बघायला, तर तुम तुम्हाला पण दाखवतो पालखी कशी आहे. तर पोरा बघा आमची कशी आहे एकदम ओके मध्ये. यो बघा कुर्ता.
जय आलाय फर्स्ट शिफ्टचा आलाय भाई पालखीला, बघू शकता. कटवा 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 ए आटवा कटवा. काय केलाय काहीच बॉडी बिल्डरच बनवून टाकलाय म्हणा पुरा. तर काय सांगू तुम्हाला, त्या पोरा जराशी आमच्या आरमुठी आहे सगळी. डायरेक्ट फारलाय बॉडी बिल्डर. बॉडी बिल्डर बघ कशी आहे एकदम ओके मध्ये. इकडचा पण फारून नाचत होतो, पण बोलू जाऊ दे, पोरी बिरी आहेत बाक्या फिदा बिदा हवाच्या म्हणून नाचलो नाही. तर काय विषय नाही, दुसरा कुर्ता आहे असला सेम, तो घालून जाऊ आपण गेल्या वर्षीचा, त्यांका वांदा नाही. तर चला तुम्हाला पालखी दाखवतो, बाय बाय. घातलाय नवीन कुर्ता, बघू शकता कसा दिसतोय एकदम ओके मध्ये. चला पाणी पिवायला चालला यो, पाणी पिवायला जाऊ चला डबल. यो बघा याने कुर्ता फारला माझा, कुर्ता फार आहे समाधान. बघा कसं आयला गाड्या झालं होते, कुर्ता फारला. पण आता तरी पण ओके आहे, सफेद बाबू बाबूचा कुर्ता, टेन्शन नाही. चला पाणी पिता आणि लगेच जातो आम्ही, बाय बाय. आणि याला बघा छावा, गडपचा छावा कसा आहे बादशाह.
वाजलं सहा. तर बघा कसा एकदम अवतार कसा आहे एकदम भारी.
पाचचा बॅकग्राऊंड तर दाखव.
पाचचा बॅकग्राऊंड नको. यांची थोबार बघा, यांची थोबार बघा कशी झाली. सगळ्यात जास्त लाल्या लाल्या लाल्या.
बारा एके चव्वेचाळीस.
नाही, पंचेचाळीस. बारा के पंचेचाळीस झालेला आहे. Cinematic shots. तर गाईस माझा थोबार बघा, माझा थोबार बघून मनात हसायला येते बघा. एकदम लाल्या लाल्या लाल झालोय. मी बघा खप खप खफी खफी नाही लहू. परिस्थिती जाम वाईट चालू आहे, बघू शकता गाईस. त्याला चहा न बिस्किट खाता काय बहीण.
काय ते बहीण.
हो आ.